नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक बारा फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात सर्फनालाची घळभरणी करून यंदा पाणी अडवणारच, आमदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला विश्वास. आजरा तालुक्यातील घाटकरवाडीत नवीन रोहित्र आणि विद्युत वाहिनीचा झाला लोकार्पण सोहळा. राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य नोकरी प्रशिक्षण मेळावा. गडहिंग्लज शहर आणि गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघासाठी रोजगार पूर्व प्रशिक्षण मेळावा आणि दिव्यांग आरोग्य मेळाव्याचंही आयोजन. बेरोजगार तरुण आणि दिव्यांग लोकांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा असं सतीश पाटील आणि किरण कदम यांचे आवाहन. हलकर्णी इथं पार पडला हत्तरकी गटाचा मेळावा आणि नागरी सत्कार. कारीमठ येथील श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींची होती प्रमुख उपस्थिती. सदानंद हत्तरकी यांच्यावर मान्यवरांनी उधळली स्तुतिसुमने. चंदगड येथील रोजगार मेळाव्याला लाभला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंच्याहत्तरहून अधिक कंपन्यांमध्ये झाली अठ्ठावीसशे पैकी एक हजार चारशे नऊ जणांची नियुक्ती. दर्जेदार कंपन्या गाव पातळीपर्यंत आणणं हेच शिवाजीराव पाटलांचं कौशल्य. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांचे यानिमित्तानं गौरवोद्गार. नव्या पिढीला पुस्तकांचं महत्त्व पटवून देऊन वाचन चळवळ बळकट करूया, पुणे विभागाच्या सहाय्यक ग्रंथालय संचालक शालिनी इंगोले यांचं प्रतिपादन. गडहिंग्लजमध्ये झाला दहा आणि अकरा फेब्रुवारी रोजी कोल्हापूर ग्रंथोत्सव दोन हजार तेवीस. अखंड महाराष्ट्राचा लढा हे सीमावासियांचे गौरवगीत लवकरच येणार रसिकांच्या भेटीला. मराठी भाषिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवेल अशी गीतकार रवींद्र पाटील यांची अपेक्षा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांचा प्रबोधनाचा वारसा सांगणारं गीत असल्याच्या व्यक्त होत आहेत भावना.